शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं एक ब्रँड, त्यांचं एक नाव देखील तयार झालेलं आहे. ते नाव म्हणजे आपला माणूस आपल्यासाठी. सेना भाजपाचं जे काही केंद्रात राज्यात सरकार आहे, खासदार सदाशिव लोखंडे हे काम करण्यात का कमी पडले, नेमकी काय कारण असायला पाहिजे?
किंवा याची माहिती पत्रकारांनीच घेतली पाहिजे. खरं म्हणजे पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे की सत्य तुम्ही जनतेसमोर मांडलं पाहिजे.
तुम्ही आता बंडखोर उमेदवार आहेत, तुमच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून जर तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला का वाकचौरेंनी आता माघार घ्यावी, त्यांनी शांत बसावं, त्यावेळेला तो निर्णय नेमकी कोणाचा असेल?
बळावर जनतेच्या सांगण्यावरून उभा आहे. जनता हा माझा पक्ष आहे.
जर तुमच्यावरती पक्षाने जर कारवाई केली तर यापुढचा तुमचा नेमकी मार्ग कसा असणार आहे?
व या बाबतीमधलं मी काही सांगू शकणार नाही. मार्ग तर माझा हाच आहे, मी इथं उभा राहणार आहे, राहिलेलो आहे. आणि जी जनता त्याचा कसं जनता निराकरण हे जनतेच्या हातामध्ये मी सारं सोपवतो.
एका प्रचारसभेमध्ये असं सांगितलं का भाऊसाहेब वाकचौरे थांबतील, माझा प्रचार करतील, नेमकी काय काय समजायचं आता?
हे त्यांनाच परत जाऊन विचारा.
खरी लढत नेमकी कोणात आहे?
तुम्हीच ठरवा कोण खरी लढत कोणात आहे.
नाही, आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
मी नाही सांगणार. जनता ठरवी खरी लढत कोणात आहे.